नमस्कार, स्वागत आहे आपलं लोकपालक न्यूज चॅनलमध्ये. बातमी आहे लोकपालक न्यूजच्या बातमीची, पालिका प्रशासनाकडून घेण्यात आलेल्या दखलीची. आपण सध्या बदलापूर पूर्व, बदलापूर पश्चिम परिसरात आहोत. बदलापूर पश्चिम पाटील चौकात सध्या आपण आहोत. काल आपण एक बातमी प्रसारित केली होती, ती म्हणजे दिशादर्शक फलक आहे तो कुठल्याही क्षणी पडण्याच्या अवस्थेत या ठिकाणी होता आणि तो पडून कुठल्याही अपघात होण्याची शक्यता या ठिकाणी निर्माण झालेली होती. परंतु आता जर आपण वस्तुस्थिती बघितली तर पालिका प्रशासनाकडून याबाबत उपाययोजना करण्यात आलेली आहे. अग्निशमन दलाच्या माध्यमातून त्या ठिकाणी जो दिशादर्शक फलक पडून अपघात होण्याची शक्यता होती तो फलक आता काढण्यात आलेला आहे. लोकपालक न्यूजने आणि इतरही देखील काही प्रसारमाध्यमांनी ही बातमी प्रसारित केली होती. बदलापूर पश्चिम पाटील चौकात सध्या आपण आहोत. बेलवली परिसरात असू द्या, स्टेशन परिसर असू द्या आणि इतरही ठिकाणी जाण्यासाठी या रस्त्याचा वापर मोठ्या प्रमाणात नागरिक करत असतात. आणि बदलापूर शहरात जर बघितलं तर इतरही अनेक दिशादर्शक फलक आहेत, त्यांची देखील अशी दयनीय अवस्था झाल्याची आपल्याला पाहायला मिळते. जर दुसऱ्या शहरातून कुठला नागरिक इकडे आले तर त्यांना एखाद्या ठिकाणी जाण्यासाठी या दिशादर्शक फलकांची मोठ्या प्रमाणात मदत होत असते. परंतु बदलापूर शहरात जर आपण बघितलं तर सर्वच दिशादर्शक फलकांची दुरावस्था झाल्याचे आपल्याला पाहायला मिळते. आपण जर आता बघितलं तर दिशादर्शक फलकांवर रात्री अग्निशमन दलाच्या माध्यमातून जे आपण बातमी प्रसारित केली होती ते दिशादर्शक फलक अग्निशमन दलाच्या माध्यमातून काढण्यात आलेले आहेत. रात्रीच्या सुमारासच लोकपालक न्यूजच्या बातमीची दखल घेऊन पालिका प्रशासनाच्या माध्यमातून हे फलक काढण्यात आलेले आहेत. हे जरी फलक आता काढण्यात आले तरी शहरात इतरही अनेक दिशादर्शक फलक आहेत, त्यांची देखील अवस्था अशीच आहे. आता त्यावर कधीपर्यंत पालिका प्रशासन उपाययोजना करते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि पालिका प्रशासनाने केलेल्या या उपाययोजनामुळे स्थानिक नागरिक मोठ्या प्रमाणात हा दिशादर्शक फलक काढण्याची मागणी करत होते आणि त्यांची मागणी देखील या ठिकाणी पूर्ण झाल्यामुळे पालिका प्रशासनाचे नागरिकांच्या माध्यमातून आभार देखील मानण्यात येत आहेत. कॅमेरामन संकेत वाडेकरसह ऋतिकेश रोकडे, लोकपालक न्यूज, बदलापूर.